नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. कणकेश्वर मंदिरांची जमीन ट्रस्टचे अध्यक्ष असलेले रणजितसिंग चव्हाण आणि त्यांच्या ट्रस्टच्या बॉडीवर असलेले सगळे सचिव, उपाध्यक्ष, सभासद या सगळ्यांनी मिळून एक प्रकारे एका धार्मिक स्थळाची जमीन आपल्या घशात घालण्याचा प्रयत्न केला आहे. जरी रणजितसिंग चव्हाण यांनी पुढे येऊन हा सगळा प्रकार केला असला तरी त्यांच्या ट्रस्टच्या समितीवर असलेले, बॉडीवर असलेले लोक यांची त्या काळ्या बाजाराला मूक संमती आहे असं म्हणायला हरकत नाही. मोठमोठे बडे मासे या संस्थेच्या ट्रस्टच्या बॉडीवर होते आणि त्यांनी रणजितसिंग चव्हाण यांना अशा प्रकारे काळा बाजार करायला मुभास देऊन टाकलेली होती असं आता म्हणायला हरकत राहिलेली नाही. कारण प्रशासनाने वेळोवेळी यांना लगाम घालण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन पावले पुढे जाऊन कशी जमीन आपल्या घशामध्ये घालता येईल यासाठीचे कडेकोट प्रयत्न इथं रणजितसिंग चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेले आहेत. तिथले गुरव समाजाचे लोक आहेत, ते त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असतात असं ते सांगतात आणि त्यांनी वारंवार तक्रारी करून या संबंधित लोकांवर कारवाई करण्याची मागणी केलेली होती आणि त्यांच्या तक्रारीवरून आयुक्तांकडून म्हणजे धर्मादाय आयुक्ताकडून चौकशी समिती नेमण्यात आली. त्या चौकशी समितीमध्ये त्यांनी मांडलेले कागदपत्र म्हणजे तक्रारदारांनी मांडलेले कागदपत्र आणि अर्जदाराच्या विरोधामध्ये गैरअर्जदारांनी मांडलेले कागदपत्र या सगळ्यांची चौकशी करण्यात आली. दोघांचंही मत जाणून घेण्यात आलं आणि शेवटी रणजितसिंग चव्हाण यांनी अशा प्रकारे काळा बाजार केला आहे, ते दोषी आहेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचा अहवाल या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यानंतर काय कारवाई झाली हे आम्हाला समजू शकलेलं नाही. कुणी नेमका याच्यामध्ये अडथळा निर्माण केला, कुणी कुणाच्या सांगण्यावरून ही कारवाई झालेली नाही. ते ट्रस्ट जे आहे ते बरखास्त आहे, मात्र पुन्हा कार्यान्वित करण्यासाठीचे काय प्रयत्न सुरू आहेत या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. खरं तर ट्रस्टची जमीन गेल्या दोन हजार सोळा सतरापासून आणि त्या अगोदर एकोणनव्वद साली विकलेली आहे. आता ती जमीन नेमकी कशी आली ही कागदोपत्री माहिती मिळवण्याचं काम मराठी महाराष्ट्र करत आहे. आता रणजितसिंग चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही जमीन विकली खरी, मात्र त्याच्यावर अंकुश आणि कारवाई करण्यासाठी प्रशासनानं काय एवढा वेळ लावला हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी आहे. काही निमित्तानं या सगळ्या गोष्टी बाहेर जरी येत असल्या तरी कुणी कुणाला जमीन विकली, कुणी अतिक्रमण केलेलं आहे, मग ते वक्फ बोर्ड असेल किंवा मग तिथला मुस्लिम समाज असेल किंवा मग जमिनी विकणारे लोक असतील, या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई कधी होणार आहे हा सगळ्यात मोठा सवाल उपस्थित झाला होता. एकीकडे प्रशासनाने आणि मराठी महाराष्ट्राने लावून धरल्यानंतर आता कारवाई सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही, कारण माननीय तहसीलदार यांच्याकडून चौकशीला सुरुवात झालेली आहे. दुसरी चौकशी जी आहे ती उद्या होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. काल एक चौकशी झाली, एक कसून चौकशी झाली आणि या चौकशीमध्ये दोषी लोक हतबल झालेले आहेत. ज्यांनी कोणी ह्या काळा बाजार केला आहे त्यांच्यावर आता कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. प्रशासनानं चौकशी सुरू केली, मात्र कारवाई होणार का हा प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. खरं तर मराठी महाराष्ट्रानं संबंधित लोकांना उघडं पाडलेलं आहे. मराठी महाराष्ट्री अनेक लोकांनी संपर्क साधला की अशा प्रकारचा काळा बाजार या लोकांनी केलेला आहे, आम्हाला अजिबात माहिती नव्हतं. हे पांढरे पोशी पुढारी आणि धर्माच्या नावावर या ठिकाणी देवांच्या नावावर अशा प्रकारचे जर स्वतःचे खिसे भरण्यासाठी काम करत असतील तर त्यांचा निषेध असावा, अशा प्रकारच्या भावना इथं लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. काही लोक जरी पुढे येऊन बोलत नसले तरी त्यांच्या मनामध्ये अत्यंत या सगळ्या गोष्टींबद्दल फार रोष आहे. येणाऱ्या काळामध्ये तो रोष बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. खरं तर या बॉडीवर नेमकं कोण कोण होतं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बडे मासे या बॉडीवर असताना सुद्धा त्यांनी काय कमी त्यांना पडलं की जमीन खावीशी वाटली, हा सगळा प्रकार आहे. मी तुम्हाला त्या बॉडीवर लोक कोण कोण होते हे तुम्हाला वाचून दाखवतो सुरुवातीपासूनचे, आणि त्यांची नावं जर ऐकली तर आम्हाला थोडंसं कुठंतरी दुःख वाटतं की अशा प्रकारचे लोक या बॉडीवर, चांगल्या चांगल्या नावाचे बो लोक या ठिकाणी बॉडीवर असताना सुद्धा या ठिकाणी धार्मिक स्थळाची जमीन कशा प्रकारे घशात घालतात हे आम्हाला लक्षात येतं आणि त्यानंतर वाईटसुद्धा त्या गोष्टीचं वाटतं. तर बघा, माननीय धर्मादाय आयुक्त बीड विभाग बीड यांच्या कार्यालयात मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थापन अधिनियम एकोणीसशे पन्नासचे कलम बावीस प्रमाणे अर्ज दाखल करण्यात आलेला होता. कंकालेश्वर मंदिर संस्थान ट्रस्ट बीड, कंकालेश्वर महादेव मंदिर, तालुका जिल्हा बीड, आणि या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आलेला होता. आणि अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांची नावं, बॉडीवर कोण अध्यक्ष कोण असेल, उपाध्यक्ष कोण असेल, सेक्रेटरी कोण असेल, यांची नावं जी आहेत या ठिकाणी डा दाखल करण्यात आलेली होती. ती मी तुम्हाला सुरुवातीपासून वाचून दाखवतोय. रणजित सिंग झुंबरसिंग चौहान हे अध्यक्ष होते, त्याचबरोबर दिनकरराव बळवंतराव कदम हे उपाध्यक्ष होते, बापूराव भगवानराव चौरे हे सेक्रेटरी होते आणि त्यानंतर भास्करराव भानुदासराव गुरव हे को कोषाध्यक्ष होते. त्याचबरोबर कुंवरसिंह नेमूसिंह बुंदेले हे सभासद होते. त्याचबरोबर चंदनसिंह लक्ष्मीसिंह चौहान, गुरलिंग आप्पा महारुद्र आप्पा मिटकरी, ॲडव्होकेट कालिदास पांडुरंग थिगळे, विक्रम चंद्रसेन हजारी, रामेश्वरप्पा शिवराम कानडे, संदीप मोतीसिंह राजपूत, रमेशलाल सोहनलाल सारडा, भारतराव अंबादासराव लोळगे, अरुण सखाराम बरकसे, विश्वास दत्तात्रय मानुसमारे अशा प्रकारचे हे सगळे सभासद होते. हे सभासद कधीपासून होते तर दिनांक पंधरा सहा दोन हजार नऊ नव्याने न्यासाची नोंद झाली होती आणि नऊ ते बारा या तीन वर्षाच्या कार्यकाळासाठी पदाधिकाऱ्यांची ही सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर नऊ ते बारा ही जी नोंदणी करण्यात आली त्याच्याबरोबर ती कशा प्रकारे करण्यात आली खाली इथंच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो की कोण नेमकी बॉडी कशी नंतर तयार झाली. रणजित सिंग झुंबरसिंग चौहान हे अध्यक्ष होते, दिनकरराव बळवंतराव कदम उपाध्यक्ष होते, त्याचबरोबर विक्रम चंद्रसेन हजारी हे सेक्रेटरी आहेत, संदीप मोतीसिंह राजपूत कोषाध्यक्ष आहेत, ॲडव्होकेट कालिदास पांडुरंग थिगळे हे सभासद आहेत, बाबूराव भगवानराव चौरे, रामेश्वरप्पा शिवरामप्पा कानडे, रमेशलाल सोहनलाल सारडा, भरतराव अंबादास लोळगे, अरुण सखाराम बरकसे, सम्राटसिंह चौहान, देवीसिंह रामसिंग बुंदेले, सुरेश आसाराम बनसोडे, अभिजित रणसिंग सिंग चौहान, विश्वासनाथ दत्तात्रय मानुसमारे हे सगळे सभासद आहेत. आणि यातले दोन तीन नावं सारडा, हे हजारी, लोळगे, थिगळे, कानडे, कदम, चौहान यांची जर नावं आम्ही ऐकली तरी फार मोठी माणसं राहिलेली आहेत आणि हे सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये होते. याचं आश्चर्याबरोबरच फार दुःख वाटतं की एखाद्या धार्मिक स्थळावरचं लोणी कसं खावं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. एरवी लोकांमध्ये ताट मान उंच करून मिरवणारे हेच पांढरपोशी पुढारी, इथल्याच पुढाऱ्यांनी या जमिनीवर आपल्या पोळ्या शेकण्याचं काम केलेलं आहे. रणजितसिंग चौहान अध्यक्ष आहेत, तर अध्यक्षाला पाठिंबा देणारी ही सगळी मंडळी आहेत आणि या मंडळीनं सगळ्यांना पाठिंबा देऊन तिथली जमीन विकली का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. जर त्यांची सहमती होती तर जमीन विकलेली आहे आणि नव्हती तर कुठं नव्हती, कशा प्रकारे त्यांनी याला विरोध दाखवला, कुठं त्यांनी तक्रारी अर्ज केलेला आहे, हे आम्हाला कुठेही कागदोपत्री आढळून येत नाही. म्हणून तिकडं मग ते कब कदम असतील, लोळगे असतील, थिळगे थिगळे असतील, त्या ठिकाणी सारडा असतील, या लोकांची मूकसंमती रणजितसिंग चौहान यांना होती का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि या बड्या चेहऱ्यांनी धार्मिक स्थळांवरची जमीन लाटून खाण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे अत्यंत दुःखद आहे. धार्मिक स्थळामध्ये अशा प्रकारे काळा बाजार करणं अत्यंत निंदनीय आहे आणि या लोकांनी अशा प्रकारे जाहीरपणे धार्मिक स्थळाची जमीन विकलेली आहे, कोट्यवधी रुपयाला जमीन विकलेली आहे. नेमकं यांना काय कमी पडलं होतं हा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. मराठी महाराष्ट्र या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही. उद्या दुसरी सुनावणी असल्याचं माननीय तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे. नेमकं अतिक्रमण कोणी केलेलं आहे, धार्मिक स्थळाची जमीन नेमकी किती आहे, कोणी कोणाला किती विकली, कोणाचा पाठिंबा होता, कोणावर कारवाई झाली, कोणावर कारवाई होणार, या सगळ्या गोष्टी मराठी महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पाहायला मिळतील. या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.